आज समाज टीव्हीच्या माध्यमातून मी B Y Jagtap, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर, आपल्याशी संवाद साधणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिलेला आहे आणि हा पवित्र धम्म स्वीकारून आपल्या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक सर्व अंगाने प्रगती झालेली आहे. हे सत्य माहिती असून सुद्धा आपल्यातलेच काही सुशिक्षित, आपल्यातलेच काही माणसं कर्मकांडाकडे जातात, पूजापाठाकडे जातात, अंधश्रद्धेकडे जातात, बुवाबाजीकडे जातात. हे ज्यावेळी दौंडला आमच्या सर्व भीम अनुयायांना कळलं तेव्हा आम्ही असं ठरवलं की आता लोकांना पुन्हा 22 प्रतिज्ञा सांगाव्यात आणि 22 प्रतिज्ञा नुसत्या सांगायच्या नाहीत, तर ह्या 22 प्रतिज्ञाचं आचरण तुम्ही करा. अशा पद्धतीने आम्ही संदेश भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर शाखा, त्याचबरोबर राजगृह बुद्धविहार समिती आणि रमाबाई माता रमाबाई सेवा सामाजिक संस्था आणि इतर आंबेडकरी संघटनेच्या वतीने आम्ही दौंड शहरामध्ये कालपासून फिरत आहोत आणि 22 प्रतिज्ञा बाबासाहेबांनी आपल्याला का दिल्या? खरं तर 22 प्रतिज्ञा आपण संपूर्ण जर ऐकल्या, त्याचं मनन केलं तर बाबासाहेबांनी त्या धम्मच सांगितलेला आहे. पहिला जो भाग आहे तो अधम्माचा आहे आणि दुसरा भाग आहे तो धम्माचा आहे. त्याचा लोकांनी स्वीकार करावा, कर्मकांडाकडे जाऊ नये. म्हणून आम्ही प्रत्येक घरात, प्रत्येक बौद्ध अनुयामध्ये 22 प्रतिज्ञा पोहोचवणार आहे आणि आम्ही तमाम बौद्धांना, भारताच्या बौद्धांना विनंती करणार आहोत की आपण धम्म मार्गाने जा, बाबासाहेबांच्या विचाराने जा आणि बुद्ध धम्माचा अंगीकार करा. 22 प्रतिज्ञा तर कटाक्षाने पाळा, अशी धम्म बांधवांना विनंती करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.